12 नोव्हेंबरचा diet plan, घरगुती वेटलॉस diet plan लय भारी असणार आहे. सकाळी नेहमीप्रमाणे उठल्यानंतर कोमट लिंबू पाणी, ज्यांना लिंबू चालत नाही त्यांनी घ्यायचं नाही, पहिल्यांदा व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी सांगावं लागतंय. दररोजचे उद्याचे जे diet plan आहे ते आपण आदल्या दिवशी हे करत असतो, रात्रीच अपलोड करत असतोय. कोमट लिंबू पाणी, नंतर 5 ते 6 बदाम भिजवून त्याची साल काढलेली असावी. नंतर black tea, black coffee, green tea किंवा साखरेचा, कमी साखरेचा चहा ज्यांना पिऊ वाटतो त्यांनी प्यायचा. ठीक आहे. नंतर मात्र 100% जो आपण 10 मिनिटाचा workout टाकत असतोय, अपलोड करत असतोय, तो करायचा. व्यायामाला सुट्टी द्यायची नाही, व्यायामाला कारणं सांगायची नाही. कॅलरीज खायच्यात तर बर्न पण करायच्यात. कॅलरीज खावा किंवा न खावा, कॅलरीज आपल्याला बर्न करायच्यात, शरीर हालचाली करायच्या आहेत. हे सकाळी झालं. व्यायामानंतर मात्र खतरनाक आहे, सगळ्यांच्या आवडीचा भात. आपण उद्याला भात खाणार आहे, भात खायचा, पण भाताबरोबर 3 अंडी खायच्यात. फक्त नॉनव्हेजवाल्यांसाठी भाताची जरा जास्त खाल्ला तर चालतोय. अंडी खायच्यात, 3 अंडी पैकी एक पूर्ण डिलासहित आणि एक 2 व्हाईट. कमी मसाल्याची आमटी, कमी तेल वापरलेलं आमटी, हे चालते. आणि त्याच्याबरोबर थोडंसं सॅलड घ्या. हे सकाळी म्हणजे प्रोटीन आणि फायबर, तसंच कार्ब पण झालं आणि तुमचा आवडता भात पण तुम्ही खाल्ला. आणि इथं जे कोण खात नाहीत त्यांनी भात म्हणजे आणि मुगाचं वरण, लिंबू, अर्धा चमचा तूप पिळून मस्तपैकी थोडं सॅलड घेऊन खायचं आहे. हे सकाळी झालं. परत दुपारच्या जेवणामध्ये ऑफिसला जाणाऱ्यांनी डबा न्या किंवा डब्यामध्ये चपाती घ्या, उसळ घ्या किंवा मूग मटकी जी काय असतील कडधान्य मिक्समध्ये घ्या, त्याची उसळ करा, लिंबू पिळा, त्याच्यामध्येच कांदा लोंब ते जे काय आपण टोमॅटो जे सॅलड घालणार ते मिक्स करून डब्याला घेऊन गेला तरी चालतंय. हे उद्या प्रोटीनयुक्त आहार. आणि बाकीच्यांनी भाकरी चपाती घरच्या घरी ते खा, त्याच्याबरोबर अंडी खाऊ शकताय, त्याच्याबरोबर शाकाहारी असाल त्यांनी मूग मटकी चवळी जे काय असेल ते. साधं गणित लक्षात ठेवायचं आहे. शाकाहारी लोकांसाठी अंडी सोडून, चिकन सोडून, हे सोडून जे काय तुम्ही घेताय सर्व प्रकारचे कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, ताक, दही, पनीर हे प्रोटीनचे सोर्स आहेत. प्रत्येक जेवणात हे नाही तर ते, हे नाही तर ते, ते नाही तर हे, असं आलटून पलटून घ्यायचं आहे. त्यामुळे लय डोक्यात काही करू नका. मी कशाला प्रोटीन म्हणतो एवढं फक्त लक्षात घ्या. हे झालं दुपारी. इव्हिनिंगला मात्र मस्तपैकी ताजी जी काय असतील ती फळं खायची आहेत. 1 किंवा 2 केळं पण खाऊ शकतो आपण, 1 किंवा 2 म्हटलं मी. त्याच्यामध्ये मिक्स तुम्ही फ्रूट्स खाऊ शकताय, मिक्स तुमच्या आवडीनुसार. विकत आणलीच पाहिजेत, खाल्लीच पाहिजेत असं अजिबात नाही. त्याच्याऐवजी आपण त्याच वेळेला फुटाणं जे 125-150 रुपयाला मोठं किलोचं पाकिट येतं, मऊ फुटाणं येतात, काबूल चण म्हणतात त्याला, ते आणा, अर्धी मूठ ती घ्या. आणि शेंगदाणा भाजलेलं आपलं घरातलं ते एक 10 ते 15 ते 20 ते मिक्स करून ते खावा आणि त्यासोबत black tea, black coffee, green tea किंवा आपल्या आवडीचा साखरेचा, कमी साखरेचा चहा प्या, काय अडचण नाही. आता हे खाऊन झालं, खाऊन झालं मात्र सुट्टी द्यायची नाही. कशाला? व्यायामाला. व्यायाम करायचा मस्तपैकी थोडासा. सकाळी बघितला असता तर की तो करा 10 मिनिटाचा. कुठलाही व्हिडिओ मागचा जुना व्हिडिओ बघून 10 मिनटं करा. आधीमध्ये पण हालचाली करायच्या आहेत, त्या पण सोडायच्या नाहीत. हे झालं इव्हिनिंगला. रात्रीचं जेवण 1, 1.5, 2 तास झोपायच्या अगोदर जेवण झालं पाहिजे. रात्रीच्या जेवणात भात खायचा आहे कुणी चिकनवाल्यांनी, अंडीवाल्यांनी, मांसवाल्यांनी. जे हे खाणार आहेत त्यांनी फक्त राईस खायचा आहे, सॅलड खायचा आहे आणि पीस जास्त खायचे आहेत, रस्सा कमी खायचा आहे. चिकन असेल तर कमीत कमी 150 ग्रॅम तर चिकन पीस खाण्याचा प्रयत्न करा. अंडी 3 खावा, सेमच 2 व्हाईट 1 येलो सोबत. त्याच्यासोबत सॅलड घ्या. सुरुवात सॅलडने खायला चालू करा, म्हणजे पोट हलकं फायबरनं भरू द्या, म्हणजे सकाळी तुम्हाला त्रास पण होणार नाही, कारण नॉनव्हेजमध्ये फायबर नसतं. हे झालं इथंपर्यंत. संध्याकाळी झोपताना मात्र कोमट पाणी प्यायचं एक ग्लास. शाकाहारी लोकांनी सेमच मूग मटकी चवळीचं वरण, भाकरी, सॅलड आणि 10 ते 15 भाजलेले शेंगदाणे, कारळ्याची आणि जवसाची चटणी एक एक चमचा. हे रात्रीचं जेवण झालं हलकं हलकं. भाकरी 3 कोर अर्धी चालत्या. रात्रीचं जेवण आपल्या भुकापेक्षा कमीच जेवायचं आहे, हलकं राहिलं पाहिजे, चावून चावून घ्यायचं आहे. जेवण झालं की मात्र दररोजचा व्हिडिओ बघून शतपावली करा, म्हणजे कोणताही तुम्हाला त्रास होणार नाही. दिवसभर हालचाल पाहिजे. दिवसभर 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं आहे आणि बाकीचं अनहेल्दी कुठलंही खात बसू नका. खाल्लं तर कोणती गोष्ट प्रमाणात. हा झाला उद्याचा diet plan. आणि अशा दररोजच्या डाएट प्लॅनसाठी नक्की फॉलो करा आणि व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. धन्यवाद.